टिप टिप बरसा.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending WhatsApp status create करणार आहोत. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे, तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ तुम्ही मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येत होता, सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतात ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्रामचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमधनं जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च करून पण जॉईन होऊ शकता. सर आपलं चॅनल लगेच येऊन जाईल. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आहे. 9.16चा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलेला आहे, ते बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिम्पली ते बॅकग्राऊंड मी इथनं सिलेक्ट करून घेतो. ओव्हरले इफेक्ट आहे, ठीक आहे. इथं ओव्हरले इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर बघू शकता या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं व्हिडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला कैचीच्या साईडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं फोटोवरती दोन दोन वेळेस टच करायचं आहे. बघू शकता दोन वेळेस टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर जो तुमचा व्हिडिओ आहे फुल स्क्रीन होऊन जाईल. बघू शकता फुल स्क्रीन झाल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला डबल मायनस ऑप्शन असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचा व्हिडिओ पूर्ण फुल स्क्रीन होऊन जाईल. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता ऑडिओचं ऑप्शन दिले आहे, त्या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपल्याला सगळ्यात पहिले ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बीटनुसार जे इफेक्ट ॲड करायचे. तर मी इथं ऑडिओ ॲड केलेला आहे. बघू शकता आपल्याला बीट इथनं कुठनं फास्ट सुरुवात होती तिथं बघायचं आहे. तर बघू शकता आपण थोडंसं ऐकून घेऊया. तर इथनं बीट सुरुवात होती, बघू शकता इथनं, तर आपल्याला इथपर्यंत यायचं आहे.
इथं आल्याच्या नंतर बघू शकता 5.2पर्यंत येते आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. कट केल्याच्या नंतर बघू शकता आपल्याला करायचं काय, त्यानंतर इथं लेअरमध्ये जायचं, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक PNG दिलेली बघू शकता, ही PNG तुम्हाला इथनं ॲड करायची, इमोजी PNG. आणि या PNGला तुम्हाला इथं बघू शकता एक ऑप्शन दिसत असेल इथं, यावरती क्लिक करायचं, याला झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथं याला परफेक्टपणे ओव्हरले इफेक्टच्या मध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं झूम करून घ्यायचं आहे जेणेकरून आपला इफेक्ट परफेक्ट इमोजी परफेक्टपणे दिसेल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे छोटं करायचं आहे आता. आणि इथं तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं ओरल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता हवाला इफेक्ट यामध्ये ॲड, सॉरी हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला इफेक्ट तुम्हाला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे, ओरल ॲनिमेशन ॲड करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. खाली एडिटिंगमध्ये यायचं आहे, खाली फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल बघू शकता, फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला 0.5च्या थोडीशी 1 पॉईंट पुढं सरकवायची आहे, एवढी ठेवायची. बघू शकता परफेक्टपणे बघून घ्या, तेव्हाच आपले फोटो जे बीटनुसार मॅच होतील. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं तुम्हाला मीडियाचा ऑप्शन असेल बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोटोमध्ये तुमचे फोटो असेल, तुम्ही गर्ल असाल बॉय असाल, तुमचे फोटो तुम्हाला इथनं सिलेक्ट करून घ्यायचे. तर मी सिम्पल इथनं काही फोटो ॲड करून घेतो आता. ओके, तर मी बघू शकता पूर्ण फोटो जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथपर्यंत फोटो ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता पहिल्या फोटोपाशी यायचं आहे आपल्याला आणि इथं जे बीट आहे थोडीशी आधी सुरुवात होती, थोडंसं इथं बघू शकता बीटनुसार आपल्याला मॅच करायचं आहे. तर आपल्याला पहिल्या फोटोची क्लिप जी आहे पुढं सरकवायची, थोडीशी याची जी लेंथ आहे इथपर्यंत घेऊन टाकायची. बघू शकता इथनं जी फास्ट बीट सुरुवात होती, तर बघू शकता एकदा प्ले करतो. हां, तर एवढे तुम्हाला इथं पहिला फोटो जो आहे तुम्हाला 7पर्यंत घेऊन टाकायचा आहे. ठीक आहे, इथनं 7.7 सेकंदापर्यंत घेऊन टाकायचं. त्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचे. तुम्हाला इथं क्लिक ग्राफिक्स दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता Call Me DJ हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये ॲड करायचा आहे. तुम्हाला जर तुमच्या kinemasterमध्ये काही Call Me DJ हा इफेक्ट नसेल किंवा तुम्हाला ॲड करता येत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे मी Call Me DJ हा इफेक्ट कसा ॲड करायचा आणि कुठं मिळेल, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला तिथं Call Me DJ effect कसा ॲड करायचा ते समजेल. तर सिम्पली आपल्याला 1 नंबरला हा इफेक्ट ॲड करायचा आहे, यामधला 1 नंबरचा किंवा तुम्ही 2 नंबरचा ॲड करू शकता. तर सिम्पली आपण 1 नंबरचा ॲड करून घेऊया. त्यानंतर इथं पुढले जे फोटो आहे बघू शकता त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला इथं क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये आल्याच्या नंतर इथं बघू शकता Call Me DJ हा इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला सगळ्या फोटोवरती आता लास्टपर्यंत तुम्हाला Call Me DJ मधला हा 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, फक्त आणि फक्त 4 नंबरचा. जसं की मी तुम्हाला ॲड करून दाखवतो, बघू शकता अशा प्रकारे क्लिक ग्राफिक्समध्ये यायचं आहे, Call Me DJ यायचं, 4 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा कोणती स्टेप कळाली नाही तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता, किंवा तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल पर्सनली तर इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता. आणि अजून फॉलो पण नसेल केला तर फॉलो पण इंस्टाग्रामला नक्की करा. त्यावरती तुम्ही क्वेश्चन विचारू शकता, जे काही असेल मी इंस्टाग्रामवरती लगेच रिप्लाय देत असतो आणि इंस्टाग्रामवरती मी ॲक्टिव्ह पण असतो, तर तुम्ही तुमचे क्वेश्चन विचारू शकता. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे भावांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करत चला, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. ज्यांना कोणाला जे एडिटिंगची आवड असेल तर त्यांच्यापर्यंत तुम्ही आपले व्हिडिओ पोहोचत जा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे सबस्क्रायबर वगैरे वाढतील आणि आपलं जे चॅनल आहे खूप मोठं होईल. तर आपले तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करत चला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, जेवढे ग्रुप असेल तेवढ्या ग्रुपमध्ये तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर नक्की शेअर करत चला भावांनो. एवढं तर काम माझ्यासाठी तुम्ही करू शकता, जेणेकरून आपलं चॅनल आणि आपली फॅमिली जे मोठी होईल. नक्की एवढं काम करू शकता. ठीक आहे, आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर मी सगळ्या व्हिडिओवरती भावांनो इफेक्ट ॲड करून घेतो आता. आणि भावांनो मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये एडिटिंग शिकायचा प्रयत्न करतो, जेणेकरून ती तुम्हाला समजेल. एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम सिम्पलमध्ये सांगतो भावांनो, जेणेकरून तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत ती समजायला काही प्रॉब्लेम होत नसतो भावांनो. तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करत चला. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या व्हिडिओवरती हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. तर भावांनो मी सगळ्या फोटोवरती हा इफेक्ट आता ॲड करून घेतलेला आहे. Call Me DJ यामध्ये दोन फोटो माझे, एक फोटो एक्स्ट्रा झालेला आहे, तो मी डिलीट करतो. त्यानंतर आपल्याला करायचं काय, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं बघू शकता तुम्हाला जो आपला पहिला इफेक्ट आहे, पहिला फोटो निघतो तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर आपल्याला एक इफेक्ट जो आहे इथनं हा इफेक्ट ॲड करायचा आहे. बघू शकता हा इफेक्ट ॲड करायचा आहे, याला कैचीच्या साईडच्या ऑप्शनवरती जायचं आहे, फुल स्क्रीन करायचं आहे भावांनो, बॅक यायचं आहे. खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, जेणेकरून इथं हा फोटो निघाल्याच्या नंतर हा इफेक्ट आपला जो वाजेल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, आणि याचा जो समोरील पार्ट आहे या व्हिडिओचा, जिथपर्यंत आपला पहिला फोटो तिथपर्यंत ठेवायचा, आणि याचा समोरील पार्ट कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. त्यानंतर करायचं काय, जिथनं आपला दुसरा व्हिडिओ सुरुवात होती तिथे यायचे, लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये यायचं. मीडियामध्ये आल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक मी व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आहे. कैची साईजच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगवरतून याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ओके करायचं आहे. ठीक आहे, आणि यावर जो ऑडिओ आहे तो ऑफ करून टाकायचा आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्याला इथं बघू शकता व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. डायरेक्टली आपल्याला एक नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG add करायची, कैची साईजच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचे आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. त्यानंतर करायचं काय, आपल्याला बघू शकता परत लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आणि मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा Logo असेल इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा जो पण Logo असेल तो Logo तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली माझ्याकडे इंस्टाग्रामचा आहे तर मी इंस्टाग्रामचा Logo Add करून घेतो. तुम्ही तर वरती पण ॲड करू शकता किंवा खाली पण ॲड करू शकता. तुम्ही सिम्पली तर खाली ॲड करतो. आणि भावांनो Logo जर तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे Logo कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही Logo बनायला शिकू शकता. आणि Logo व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो भावांनो, जेव्हा समोरच्याला समजते की तुम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा व्हिडिओ शो करत असतो. तर Logo बनायला नक्की शिका भावांनो, डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे. तर मी व्हिडिओ तुम्हाला प्ले करून दाखवतो कसा बनलेला आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर करायचं काय, तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल त्या साईजमध्ये तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल भावांनो तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील जी घंटा येईल तिला तोडा फोडा काही पण करा, पण चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब झालंच पाहिजे. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.